नर्मदे हर. आज दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस, सानप महाराज ग्रुप रात्री बडवाह या गावी नागेश मंदिरामध्ये मुक्कामी होता. आता जंगल मार्गे निघालेला आहे आणि चालत असताना आता च्यवनप्राश आणि सुलगाव हा फाटा या असणाऱ्या मार्गावरती लागला. परंतु पाठीमागील वर्षी आम्ही च्यवनप्राश आश्रमाकडून गेलतो, तिकडून थोडासा लांब असल्यामुळे ह्यावेळेस सुलगाव मार्गे आम्ही चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हा जंगल मार्ग संरक्षित असल्याकारणाने येथे जास्त करून ट्रॅफिक नसते. आता सुलगाव दोन किलोमीटर या ठिकाणी आहे. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचं आता आज रात्री थोडंसं पाऊसही या ठिकाणी झाला, सूर्यदर्शनही झालेलं आहे. आता सध्या थोडंसं धुक्याचं वातावरण आहे, परंतु थोडंसं या ठिकाणी जंगलात असल्यामुळे जास्त धुकं जाणवत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आणि हे असणारे आमचे परिक्रमावासी, काही परिक्रमावासी पुढे गेलेले आहेत आणि काही पाठीमागे आहेत. अशा प्रकारचा हा प्रवास चालू असतो. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान जंगल मार्ग आणि अतिशय आनंद वाटतो या असणाऱ्या जंगलामधून प्रवास करत असताना. ऊन, वारा, पाऊस, थंडी या सर्व ऋतूंना या ठिकाणी तोंड देण्याची शक्ती मैया देत असते सर्व परिक्रमावासियांना. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि असणारा थकावट ही रात्री एकदा विश्रांती झाल्यानंतर, सकाळी आरती झाल्यानंतर त्या ठिकाणी नाहीशी होते आणि पुन्हा नवीन उमेदीने सर्व परिक्रमावासी मैयाच्या परिक्रमेत त्या ठिकाणी चालत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू, नर्मदे. भारत माता की. वल्लभ सदा शिवाय, सदा शिवाय, सदा शिवाय नमो.
ओ वाळू आरती जय जय नर्मदा माते. ओ वाळू आरती जय जय नर्मदा माते. ताप ताप दैन्य वारुणी, ताप ताप दैन्य वारुणी, देई सौख्याचे माते, देई सौख्याचे. ओ वाळू आरती जय जय नर्मदा माते.
हर. सुलगाव या ठिकाणी, सुलगाव या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
काय चालू आहे?
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
बाकीला घेतलंय.
घेतला ना, फक्त तुमचा राहिला होता.
हा, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
या चहा घ्यायला आज सोलगाव या ठिकाणी चहा पाणी चालू आहे आणि बालभोग घेऊन पुढे परिक्रमेत निघणार आहोत.
हा.
नर्मदे बस बस बस.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कुंडी या ठिकाणी दुपारी भोजन प्रसादी घेत असताना सानप महाराज ग्रुप आणि बाकी परिक्रमावासी हरे राम हरे. आज कुंडीमध्ये दुपारी भोजनासाठी आलोत, परंतु परिक्रमावासी भरपूर असल्यामुळे इथं आता साधारणतः एक सव्वा ते दीड वाजलेला आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. ओम भगवते वासुदेवाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. बडेल या गावातून चाललेलो आहोत. आत्ताच कुंडी या ठिकाणी भोजन व्यवस्था झाली आणि आता बडेल या गावातून पुढे मोहंदी खेडा आणि पुढे तराना अशा प्रकारचा सानप महाराज ग्रुप प्रवास चालू आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.
हो गया उसका. एक सेम बाकी है, तो वो बस एग्जाम देने जाना.
टेबला.
चला परिक्रमावासी निघालेत. चहाचा काय विचार केला नाही.
चला आता मोंदी खेड्याला चहा पिऊ.
किती किलोमीटर?
तीन किलोमीटर.
हे किती आलं?
नर्मदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमा
प्रमाण ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा ज्ञान,
निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमा समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. समाधी संजीवन
समाधी संजीवन
हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे मा.
समाधी संजीवन हरी मुखे हरी मुखे मन, हरी मुखे मन.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना
ना कोण करी, पुण्याची गणना कोण क पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी.
कोण हरी मुखे हरी मुखे हरी मुखे मना.
पुंडलिका वरदेव विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर सद्गुरुनाथ वामन भाऊ महाराज भगवान बाबा की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. नर्मदे हर.
नर्मदे हर. राम
तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम.
राम जय जय ज्ञानो हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम.
जय जय ज्ञानोबा तुक हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
वा छान, काय भजनी मंडळ मिळालंय नर्मदा परिक्रमेमध्ये असताना. यांना छानसा कोणी सप्त्याच्या त्या ठिकाणी सुपारी द्या. हा? असे गायक भेटणार नाहीत कुठं. नर्मदे. या ठिकाणी असणाऱ्या सौ सानपबाई आणि सौ अर्चनाताई आढाव, तुम्हाला यांचा पत्ताही सांगतो. नर्मदे नर्मदे नर्मदे. वा छान.
होईल जायला.
तराना या ठिकाणी मुक्कामी असताना जोरदार पाऊस.